साडेतीनशे वर्षांनंतरही सर्वांना ऊर्जा देणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या गडकिल्ल्यांशी आपले भावनिक नाते जोडले गेले आहे. ही ऊर्जा युनेस्कोलाही भावली आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचे मराठा लष्करी भूप्रदेश अंतर्गत जागतिक वारसा स्थळांच्या यादीत नामांकनासाठी प्रस्तावित जिल्ह्यातील शिवनेरी, लोहगड आणि राजगड किल्ल्यांच्या नामांकनाच्या अनुषंगाने जनजागृतीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय प्रशासन व पुरातत्व विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं रन फॉर फोर्ट मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन फर्ग्युसन महाविद्यालय येथे करण्यात आले होते. या स्पर्धेचा शुभारंभ जिल्हाधिकारी सुहास दिवसे आणि आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी दिवसे बोलत होते. यावेळी जिल्हा नियोजन अधिकारी किरण इंदलकर, जिल्हा क्रीडा अधिकारी महादेव कसगावडे, पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वहाने, सहाय्यक नियोजन अधिकारी गणेश दानी, दिनेश काळे आदी उपस्थित होते. दिवसे म्हणाले, जगात अनेक किल्ले आहेत, अनेक राजे होऊन गेले, पण छत्रपती शिवाजी महाराज हे जागतिक कीर्तीचे राजे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जाज्वल्य इतिहास, स्फूर्ती आणि प्रेरणा प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तिगत, सामाजिक आणि सांस्कृतिक भावनेत डोकावते आहे. युनेस्कोने भारतातील बारा किल्ले वारसा नामांकनासाठी निवडले आहेत. त्यापैकी राज्यातील अकरा किल्ले असून पुणे जिल्ह्यातील शिवनेरी, लोहगड आणि राजगड हे तीन किल्ले आहेत. हे सर्व गडकिल्ले आपल्याला वारसा नामांकनामध्ये आणायचे आहेत. आमदार सिद्धार्थ शिरोळे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा गडकिल्ले वारसा नामांकनासाठी निवडले आहेत, याचा खूप आनंद वाटत आहे. जिल्ह्यातील तीन किल्ल्यांच्या संवर्धनासाठी आमदार निधीतून मदत करण्यात येत आहे, असेही त्यांनी सांगितले. चला होऊ जागतिक वारसा नामांकनाचे साक्षीदार मोहिमेअंतर्गत आयोजित या मॅरेथॉन स्पर्धेचा शुभारंभ फर्ग्युसन महाविद्यालय येथे करण्यात आला. बी एम सी सी रस्ता, सेनापती बापट रस्ता, कुसाळकर रस्ता, दीप बंगला चौक, कॅनल रस्ता, एफ सी रस्ता मार्गे फर्ग्युसन महाविद्यालय येथे या स्पर्धेचा समारोप झाला. मॅरेथॉन स्पर्धेत प्रथम आलेल्या तीन विजेत्यांना इंदलकर यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी शिवकालीन दुर्मिळ शस्त्रांचे प्रदर्शनही आयोजित करण्यात आले होते.